येस, नमस्कार मित्रांनो. आज एक छोटासा success फॉर्म्युला मी तुमच्यासमोर मांडतोय. तुम्हाला सगळ्याला फॉर्म्युला दिसतोय. या फॉर्म्युलाच्या मागे खूप मोठा सारगर्भ अर्थ आहे. शब्द तुम्ही नेहमी ऐकलेले आहेत, पण ते आत्मसात केलेले नाहीत. तर काही वेळा शब्द विस्कळीतरित्या आपल्या हातात आहेत, त्याला योग्यरित्या गुंफता आलं नाही. म्हणूनच आयुष्यामध्ये काही लोकांकडे खूप आहे पण योग्य वेळेला नाही, तर काही लोकांकडे ते अवेलेबलच नाही. त्यामुळे व्यक्ती किती चांगली असून उपयोगाची नाही, असा अनुभव आपल्या सर्वांना अनेक वेळा आलेला असावा आहे. म्हणूनच जगात काही माणसं खूप कमी प्रयत्न करून सुद्धा यशस्वी आहेत, तर काही माणसं खूप प्रयत्न करून सुद्धा अपयशी आहेत. काही माणसांना काही प्रयत्न न करता सुद्धा यश मिळताना दिसतंय आणि काही माणसं खूप प्रयत्न करतानाही यश मिळताना दिसत नाही. हा मधला जो गॅप आहे तो कसा भरून काढता येतो, काय करावं लागतं नेमकं ज्यामुळे यश मिळतं, या सगळ्या दृष्टिकोनातून आपल्याला विशेष काही कार्य करावं लागेल, ज्यावर आधारित आपल्याला या माध्यमातूनची प्रगल्भता खास करून पाहायला मिळते. ज्या दिशेत आपण जाऊ त्या दिशेतलं डेस्टिनेशन नेहमी प्राप्त होतं. फक्त गरज आहे त्याची, आपल्याला कुठे पोहोचायचं आहे ते इगरसली त्याची भूक लागली पाहिजे की आपल्याला नेमकं पोहोचायचं कुठे आहे. पण अनेक वेळेला आपल्याला पोहोचायचं असतं कुठे पण, पण पोहोचायचं असतं. तर काही वेळेला आपल्याला पोहोचायचंच नाही कुठेही आहे, आपल्याला चालत राहायचं आहे. तर काही लोकांना चालत पण राहायचं नाही आहे, बसल्या ठिकाणी सगळं पाहिजे आहे. तर बसल्या ठिकाणी काही सापडणार नाही आणि कुठेही चालत निघाल्यामुळे कुठे पण पोहोचणार नाही. तुम्ही कुठेही पोहोचाल, जिथे पोहोचायचं तिथे नाही पोहोचणार, पण जिथे पोहोचायचं तिथेच जर पोहोचायचं झालं तर आपल्याला योग्य डायरेक्शनमध्ये प्रयत्न करावे लागतील आणि मजबूत प्रयत्न करावे लागतील, तर आपण यशस्वी होऊ. आणि या यशस्वी होण्यासाठी आयुष्याच्या कोणत्याही क्षेत्रात जा आणि कोणत्याही ठिकाणी जा, तुम्हाला सर्वात महत्त्वाचं लागेल ते म्हणजे तुमच्या राईट हँडला आवश्यक आहे तो म्हणजे ज्ञान. तुम्ही काही पण काम करा, शेतात पण काम करा, ज्ञान लागतं. प्रधानमंत्री व्हा, ज्ञान लागतं. अधिकारी व्हा, ज्ञान लागतं. मजूर म्हणून काम करा, काहीतरी ज्ञान लागतं. आणि ज्याच्याकडे जास्त नॉलेज आहे त्याला जास्त व्हॅल्यू आहे, त्याला आपण मराठी भाषेमध्ये प्रतिभा बोलतो. नॉलेज, प्रतिभावंत असणं गरजेचं आहे. म्हणून मला काही करून परीक्षा पास व्हायचं आहे, राज्यसेवा करायची आहे, combine करायची आहे, असा कितीही अट्टहास करा तोपर्यंत पास होणार नाही जोपर्यंत त्या परीक्षेचं आवश्यक नॉलेज परफेक्ट कॉन्सॉलिडेट करणार नाही तोपर्यंत आहे. म्हणून मागायचं काही पण, कधी पण, तेव्हा जेव्हा त्याची आवश्यक ज्ञानाची आपण परिपूर्ती केली असेल तर आहे. म्हणून देवाकडे सुद्धा आपण मागण्यासाठी पात्रता लागते, लक्षात ठेवा. जर आपण ते काही सगळं मागत असू ज्याची आपली पात्रताच नसेल तर देवच काय, माणसं सुद्धा काही देणार नाहीत. ही रियालिटी आहे. आणि ते ऍक्सेप्ट करणे म्हणजे ते सुद्धा एक ज्ञान आहे. ते सुद्धा एक ज्ञान आहे की मला काही येत नाही हे माहिती असणे किंवा मान्य करणे आहे. आणि या मान्यतेमध्येच तुम्ही success ची पहिली पायरी पूर्ण केलेली असते आणि तिथून ज्ञान मिळवायला प्रयत्न करतो तेव्हा न मागता अमर्याद मिळायला लागतं जगात. त्याचाच हा पहिला टप्पा आहे. पण ज्ञानी लोकांची काही कमतरता नाही जगामध्ये आहे. त्या ज्ञानी लोकांना कमतरता भासलेली आहे त्या अनुभवाची. आज अनेक कंपन्यामध्ये, अनेक सरकारच्या पदावरती ज्ञानी लोकांना सुद्धा डावललं जातंय जेव्हा त्या लोकांकडे अनुभव कमी असतो. त्या अनुभवाला मराठीत दुसरा शब्द आहे प्रगल्भता. कोणताही व्यक्ती प्रगल्भ बनतो अनुभवांती. म्हणून आपले आई वडील आपल्यापेक्षा मजबूत आहेत, कारण त्यांच्याकडे नॉलेज कमी आहे पण एक्सपिरियन्स जास्त आहे. आणि आपल्याकडं नॉलेज किमान आहे आणि एक्सपिरियन्सचा खोटारडेपणा आपल्याकडे आहे. म्हणून आपल्याला गरज आहे ज्ञान मजबूत बनवणे आणि अनुभव लवकर आणि अधिक मिळवणे. पण अनुभव मिळवण्यासाठी तुम्ही अनुभव घेतले पाहिजे असं नाही. अनुभव घेण्यासाठी तुम्ही लोकांशी कम्युनिकेट केले पाहिजे, लोकांशी संवाद, चर्चा केली पाहिजे. काही लोकांचं बोलणं ऐकलं पाहिजे, काही लोकांना बोललं पाहिजे. बोललं कमी पाहिजे पण ऐकलं जास्त पाहिजे. तेव्हा तुम्हाला लोकांच्या अनुभवातून खूप शिकायला मिळेल आणि जे शिकायला मिळालंय त्याच्यातून तुम्ही खूप मोठा महान व्यक्ती बनण्याची सुरुवात होत असते. पण आपण नेहमी आपल्या स्वतःला शिव्या घालत असतो आणि कालच केलेल्या चुकातून सुद्धा आपण आपला अनुभव घेत नाही. आपण लोकांच्या अनुभवातून काय शिकणार आहोत हे सर्वात मोठं अपयश आहे. आणि सर्वात मोठ्या यशाकडे जाण्यासाठी आपल्याला पहिलं गोष्ट आपल्या कालच्या आजच्या केलेल्या कामातून अनुभव घ्यायला शिका. दुसरं, महान लोकांचे एक्सपिरियन्स स्वतः आत्मसात करायचा प्रयत्न करा. तिसरं, आजूबाजूच्या लोकांच्या होत असलेल्या घडामोडीतून अनुभव घ्यायला प्रयत्न करा आणि काही अनोळखी असंबंधित लोकांचे अनुभव तुमच्यापर्यंत मिळवण्याचा प्रयत्न करा. ज्या व्यक्तीला भेटता येईल, ज्या व्यक्तीला ऐकता येईल, ज्या व्यक्तीला विचारता येईल त्यांचे पण अनुभव घ्या. कारण अनुभव जेवढे जास्त घ्याल तेवढं ज्ञान घेणं सोपं जाईल. तर काही वेळेला ज्ञान असल्याशिवाय अनुभव घेणं शक्य होणार नाही. म्हणून हे दोन गोष्टी हँड इन हँडमध्ये चालतात तेव्हा success ची सुरुवात होते. यासाठी या माध्यमातून आपल्याला मजबूत काम करणं आवश्यक आहे. यामुळेच मला तुम्हाला सांगायचंय, या दोन्ही गोष्टीची सांगड घाला, या दोन्ही गोष्टीवर आधारित काम करायची सुरुवात करा. कारण अनुभव ज्ञानाला प्रगल्भ करतो आणि ज्ञान अनुभव मिळवायला तुम्हाला पूर्णतः तयार करतो. यासाठी अनुभवाकडे इग्नोर करू नका आणि ज्ञानाचा माज येऊ देऊ नका. खरं तर ज्ञानाचा आपण प्रयत्नच केलेला नसतो, त्यामुळे त्याचा माज येण्याचा प्रश्न येत नाही. पण काही लोकांनी या ज्ञानाचा माज केल्यामुळे अनुभव त्यांच्यापर्यंत पोहोचले नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडे आवश्यक तेवढं कौशल्य मिळवण्याचा प्रयत्न झाला नाही किंवा ते येऊ शकला नाही. यामुळे तुम्हा सगळ्यांना सांगायचंय, कौशल्य मिळवण्यासाठी म्हणजेच आपल्या कोणत्याही कामाची एक प्रक्रिया असते आहे, ती प्रक्रिया पूर्ण करता आली की आपण यशस्वी होण्याच्या दिशेत जायला सुरुवात करत असतो. म्हणून आपल्या सगळ्यांना सांगायचंय, अनुभवासह ज्ञानासह आपल्या यशाचा राईट हँड मजबूत होत असतो. या जगात कोणत्याही क्षेत्रात जा तुम्ही, ज्ञान आणि अनुभव या दोन गोष्टीला कौशल्याची जोड लागली की यशाची सुरुवात व्हायला लागते. आणि म्हणूनच आपण सर्वजण प्रतिभावंत, प्रगल्भता आणि प्रक्रिया ह्या गोष्टी समजल्या घेतल्या पाहिजे, समजून घेतल्या पाहिजे. प्रोसेस आहे, जोपर्यंत प्रोसेस कंप्लीट होत नाही तोपर्यंत रिझल्ट येत नाही. त्या प्रोसेसचा भाग बनावा लागतो. डायरेक्ट ज्ञान मिळवून डायरेक्ट प्रक्रिया करून उपयोग नाही, कारण तुम्हाला अनुभव सगळं शिकवत असतो. ह्या परीक्षेचा एक राईट हँड पार्ट आहे जो ज्ञान, अनुभव आणि कौशल्याच्या आधारे काम करतो. तर तिसऱ्या बाजूला हा घटक आहे. ही एक बाजू झाली. दुसरी बाजू याची या प्रक्रियेमध्ये वेळ आहे. तुमच्याकडे ज्ञान, अनुभव, कौशल्य किती असो, वेळ गेला नाही पाहिजे. जर वेळ गेला असेल तर हे असूनही काही उपयोग नाही, एवढा दुर्दैवी घटक यामध्ये पाहायला मिळतो. वेळ हे आपल्या आयुष्याचं सर्वात मोठं भांडवल आहे. तर आरोग्य हा त्याचा आधारस्तंभ आहे, ह्याच्याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. आज कोणत्याही क्षेत्रातला कोणताही विद्यार्थी याच्याकडे सर्वात जास्त दुर्लक्ष करताना दिसतो आणि त्याच्यासोबत याच्याकडेही देखेंगे, करेंगे, बघूयात, होईल असं वाटतंय, करेल असं वाटतंय, आज जगणार नाही तर कधी जगणार, म्हणून मी आज जगतोय, पण माझा वेळ मला शिकवत असते, बघून घेईन तुला आहे, येणार आहे तुझी वेळ आहे, हे मला माझी वेळ मेसेज देत असते. पण मी याच्याकडे दुर्लक्ष करत असतो, म्हणून माझं भांडवल होताना दिसत नाही, ही फॅक्ट आहे. आणि आरोग्याशिवाय तुम्ही हे काहीच काम पूर्ण करू शकत नाही, रियालिटी आहे. आणि म्हणून आरोग्य हा त्याचा आधारस्तंभ आहे. सगळ्या गोष्टीबद्दल तुम्ही याला मजबूतरित्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आहे. आणि या जगात कन्सिस्टन्सी हा त्याचा लॉकर आहे.
तुम्ही काही पण करा, ज्ञानी लोक आहेत पण 4 दिवस, अनुभव देतात, अनुभव घेतात पण 4 दिवस, कौशल्य आहे पण 4 दिवस. जी व्यक्ती कन्सिस्टंटली या जगात जे काम निवडलंय, जे क्षेत्र निवडलंय, त्या क्षेत्रात आपल्या डेस्टिनेशनला पूर्ण करेपर्यंत आणि डेस्टिनेशनला पूर्ण केल्यानंतरही त्याबद्दल कन्सिस्टंटली काम करते, तेव्हा त्या व्यक्तीला जे पाहिजे त्यापेक्षाही अधिक मिळालेलं आहे किंवा अधिक मिळेपर्यंत त्या व्यक्तीने काम केलेलं आहे. म्हणून तेव्हा सगळ्याला सांगायचं आहे, याचा दर्जा याप्रमाणे वाढत जातो. ज्ञान, अनुभव, कौशल्य, वेळ, आरोग्य, सातत्य. जर तुम्हाला ज्ञान मिळवायचं आहे तर तुम्हाला सातत्य पाहिजे, ज्ञान मिळवायचंय तर आरोग्य पाहिजे, ज्ञान मिळवायचंय तर वेळ अवेलेबल पाहिजे. एक सिरीज. दुसरं, अनुभव घ्यायचंय वेळ पाहिजे, अनुभव घ्यायचंय आरोग्य पाहिजे, अनुभव घ्यायचंय सातत्य पाहिजे, त्याशिवाय मिळणार नाही. स्किल, वेळ द्यावा लागेल. स्किल, आरोग्य, हेल्थ चांगली पाहिजे. स्किल, सातत्य, काम कराल तरच स्किल आहे, अन्यथा मिळण्याचा काही ऑप्शन नाही आहे. तुम्ही कोणतीही परीक्षा द्या, आयुष्यातल्या कोणत्याही क्षेत्रात काम करा, तुम्हाला या 6 गोष्टी मजबूतरित्या प्राप्त झाल्याच पाहिजे, त्याशिवाय मिळणार नाही. प्रयत्नांती परमेश्वर हे आपण जे सहजपणे वाक्य बोलतो ते अगदी 100% सत्य आहे. हा मुकुटमणी आहे, ज्याच्याशिवाय आयुष्यात आणि जगात कोणत्याही क्षेत्रात काही मिळणार नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, ही छोटीशी गोष्ट आहे, छोटेसे घटक आहेत, पण आपल्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये कुठेही अमर्याद असं अनमोल असं हे 6 घटक आहेत जे आपल्या आयुष्याच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये आपल्याला मजबूत बनवतील आणि यशाच्या दिशेमध्ये खूप मोठ्या उंचावर घेऊन जातील. बस याला आज आत्तापासून सातत्याने अंमलात आणण्याचा प्रयत्न करा, तर ज्ञानाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचायला वेळ लागणार नाही. आणि म्हणूनच माहिती असतं सगळं, पण अंमलात आणणं अवघड असतं. विचार करतो सगळा, पण अंमलात आणतो काहीच गोष्टीचा पाठ. त्यामुळे ज्या गोष्टी मला मिळवायच्या होत्या त्या मिळाल्याच नाहीत असं म्हणण्याची नाविलाजानं वेळ येते आणि ती आपल्यापैकी कुणालाही वेळ येऊ नये यासाठी सांगितलेला हा right hand part, left hand part दोन्ही एकत्र येऊन मजबूत काम करायला लागले तर ज्ञान आणि कौशल्य व अनुभव मजबूत प्रगल्भ व्हायला वेळ लागणार नाही. ही सत्य गोष्ट तुमच्या सर्वांपर्यंत शेअर करण्याच्या उद्देशानं दिलेले हे 6 मुद्दे होते. विसरू नका अंमलात आणायलाही आणि पूर्ण करायलाही. भेटू लवकरच पुढच्या विषयासह. Thank you.